मित्रांनो, घरात गरिबी येण्याचे दहा कारणे नव्वद टक्के लोकांना माहीत नाहीत. मित्रांनो, घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही ना काही संकेत लपलेले असतात. जेव्हा घरात दरिद्री वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा आपल्याला देत असतात. आपण आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे शंभर टक्के कोणते संकेत आपल्याला मिळू शकतात. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, त्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेलेले आहेत. खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये जर काळ्या मुंग्या येणे हे तुम्हाला पुढील येणाऱ्या वाईट वेळेचा संकेत देतो. जर तुमच्या घरात लावलेले झाडांची पाने सुकत असतील तर ती लगेच कापून टाका. घरात लावलेले झाडे नेहमी हिरवीगार असली पाहिजेत. कधी झाडांची पाने सुकू देऊ नयेत, नाही तर बुधग्रह खराब होतो, त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. घरातील झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी व धनदौलत येते. आपण धन लपवून ठेवतो त्याचप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. तुमचे कोणते लहान मूल अचानक घरात केर काढू लागले तर त्याचा घर अर्थ घरात नको असलेले कोणीतरी पाहुणे येणार आहेत. घरातील कोणत्याही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढावा. झाडू नेहमी लपवून ठेवावा, कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवून ठेवतो त्याचप्रमाणे घरातील झाडू येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान बनवतात तो कोठे ठेवावा, त्यांच्या घरात त्यांना कधीच तंगीचा सामना करावा लागत नाही. गाय किंवा इतर प्राण्यांना झाडूने मारून हकलून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रुसून निघून जाते. ज्या घरामध्ये दूध उकळून वारंवार सांडते त्या घरात अचानक पैशाचा खर्च वाढतो.
आणि घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडते हे शुभ असते, पण मी त्यांना सांगते की रोज दूध उकळून सांडत असेल तो तर तो शुभ नाही. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर जात असाल तर येताना घरी दरवाजात प्रथम पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार आहे याचा असा संकेत आहे. वेळ नेहमी सारखे नसते, हिंमत ठेवून पुढे जा. तुम्ही नवीन घर घेतले असेल तर त्या ठिकाणी आधीच पाल मरून पडले असेल तर घरात होम हवन करून घ्यावे लागेल. जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तीची प्रगती होणार नाही. न कळत पाल तुमच्या शरीर कोणत्या भागावर पडली तर येणाऱ्या वाईट काळाचे सूचक असते. डोळ्याचे फडफडणे हा एक शुभ संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे हाही शुभ संकेत आहे. काचेचे.